परिस्थिती आणि बाजारभाव काही समतोल बसू राहील ना,
अहो आवरेज तर नाहीच नाही. आता त्याच्यात हे थोडे कांदे आहेत, त्याच्यात असं वाटोळ होऊ राहिलं तर काय मजा आहे?
बाजारभाव अपेक्षित नाही भाऊ.
नाही, काहीच नाही, यानं काहीच होणार नाही.
कमीत कमी आता सध्या किती पाहिजे होता बाजारभाव?
कमीत कमी कांदे पंचवीसशे रुपये विकायला पाहिजे, पंचवीसशे ते तीन हजार रुपये विकायला.
बरोबर, कमीत कमी मध्ये भाऊ, तेव्हा काहीतरी.
मग खरंच काही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासेट यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार आहे आणि सकाळचे वाजले मित्रांनो आता जवळपास वाजले दहा साडेदहाचा व्हिडिओ मित्रांनो. आज ट्रॅक्टरमधील संपूर्ण बाजारभाव याच्यामध्ये आपण कव्हर केले. तर बाजारभावात आज बऱ्याच प्रमाणात बदल झाला आहे आणि आवक प आवकेमध्ये सुद्धा बदल झाला आहे मित्रांनो. आवक पण बऱ्यापैकी वाढायला सुरुवात झालेली आहे आणि कालची सुट्टी असल्यामुळे पण एक दिवस सुट्टी गेली, त्याच्यामुळे ते होऊ शकतं इकडं तिकडं. उद्यापासून बघायलाच मिळेल आपल्याला बाजारभाव परिस्थिती आणि आवकची काय परिस्थिती मित्रांनो. आवक जर अशीच वाढत राहिली तर बाजारभाव सुद्धा आपल्याला दररोज बदलताना दिसणार आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये जे निर्यात होणारे आपले जो कांदा निर्यात चालू होता बांगलादेश, दुबई एक्सपोर्टसाठी सारख्या ठिकाणी, त्यानंतर बिजवाईसाठी जे कांदे जात होते बियाण्यांसाठी, बियाण्यांच्या कंपन्यांसाठी, ते पण आता थोड्या प्रमाणात कमी झाले. पण मित्रांनो सुपर क्वालिटीला अजून बियाण्यांचं तसं चालू आहे, एकतीस डिसेंबरपर्यंत चालू आहे अशी आपल्याला माहिती कळाली. बघूया काय परिस्थिती आहे. त्यानंतर जे मित्रांनो एक्सपोर्टसाठी बांगलादेशला जे कांदे निर्यात होत होते त्याच्यामध्ये काहीतरी गडबड झाले. म्हणजे जे कांदा तिथं काही कांदा म्हणजे काही मागण्या त्यांच्या पूर्ण किंवा त्यांच्या मागणीनुसार ते तिकडं माल बोलवतं, एक्सपोर्ट होतो त्याच्यामुळं. आणि मित्रांनो आपल्या भारताच्या कांद्याला टक्कर देण्यासाठी पाकिस्तानचा आणि इराणचा सुद्धा कांदा आता सध्या दुबई मार्केट एक्सपोर्टमध्ये जाऊ राहिला. त्याच्यामुळं तिथं पण आपलं थोडं कॉम्प्रोमाइज होऊ राहिलं. म्हणजे जास्त भाव जरी आपल्या लाल कांद्याला जरी जास्त भाव भेटत असला तरी त्याच्या मागोमागच ते कांदे. आणि मित्रांनो कोणतं पण गिऱ्हाईक जे असतं ते काय होतं की आपल्याला स्वस्त भावात जेवढा भेटेल कांदा एकसारखा दिसायला, पण आपल्या कांद्याची चव आहे मित्रांनो, नाशिकच्या कांद्याची सुपर क्वालिटी चव राहते. परंतु तो कांदा दिसायला पाकिस्तानचा कांदा आपल्यासारखा दिसतो मित्रांनो. आपल्या मागोमागच त्यांचे कांदे विकताय. तिथं जर आपला चाळीस पन्नास रुपये विकत असेल तर त्यांचा पण तीस ते चाळीस रुपयेपर्यंत आता सुद्धा कांदा विकतोय. त्याच्यामुळे थोडा निर्यातीत आपले बदल होऊ राहिले. निर्यातीचे मित्रांनो निर्यातीमुळं थोडा कांदा बाजारभाव इकडं तिकडं होऊ राहिला. त्यानंतर बाजारभावात आता आवक पण वाढायला लागली. बघूया आजचे बाजारभाव. ट्रॅक्टरमधील संपूर्ण बाजारभाव सांगितलंय मित्रांनो, आपल्याला जेवढी माहिती आली तेवढी माहिती दिली आपण. निर्यातीमुळे थोडंफार वन मायनसमध्ये कांदा बाजारभाव झालाय. जो मा कांदा बाजारभाव मागं दोन हजार ते पंचवीसशे रुपयेपर्यंत होता तोच कांदा बाजारभाव आज येऊन दोन चारशे रुपयांनी जवळपास शनिवारपासून आपल्याला बघाय कमी बघायला मिळतोय. आणि आजची पण मित्रांनो तीच परिस्थिती. संपूर्ण व्हिडिओ बघा आजची काय परिस्थिती मित्रांनो. तुम्हाला सरासरी टोटल बाजारभाव आपण सांगितले, ट्रॅक्टरचे संपूर्ण बाजारभाव सुपर ते लोएस्ट क्वालिटीपर्यंत आपण बाजारभाव सांगितले मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जाणून घ्या आजचे बाजारभाव. फार्मासेटला कनेक्ट राहा. धन्यवाद. मित्रांनो ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव चालू झाले आणि कांदा बाजारभाव बघू शकता मित्रांनो. सुपर क्वालिटी कांदा आहे आपण मीडियम साईजमध्ये, एक साईजमध्ये क्वालिटी बघू शकता. काय बघले सोळाशे पंचवीस रुपये. कुठले काका कांदे? मतेवाडीचा कांदा एक हजार सहाशे पंचवीस रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणते काका आपली? घरगुती. गेला माऊली आज सोळाशे एक्क्याऐंशी रुपये, एक हजार सहाशे एक्क्याऐंशी रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कांदा बाजारात बदल आहे, क्वालिटी बघू शकता. पुढं पण बघू आपण. ठीक आहे. मतेवाडी हा साडे सोळाशे रुपये झाला मित्रांनो, एक हजार सहाशे पन्नास रुपये. कांदा क्वालिटी मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. ठीक आहे. कुठले माऊली कांदे? मतेवाडी. बर, हा सोळाशे रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, एक हजार सहाशे रुपये. एक साईज मध्ये कांदा आहे. आसर खेडे. ठीक आहे माऊली, आज
सव्वीसशे
सव्वीसशे रुपये झाला. कोणतं बियाणं आहे आपलं हे कांद्याचं? पुन्हा फुरसुंगी.
चायना
काय परिस्थिती आज कांद्यांचं मार्केट, काय परिस्थिती
परिस्थिती पाहिलीच नाही ना रे.
सरासरी तरी?
सरासरी काय चालू आहे आता चेक करावं लागेल, मग सांगावं लागेल.
पण परवडतं की यावर्षी कांदा बाजारभाव आणि ॲव्हरेज?
राहिलं तर परवडल, नाही तर काय परवडल मला सांग ना तू.
ॲव्हरेज कसं काय यावर्षी?
ॲव्हरेज नाही, नाही बिगाल तारली भरली तर बरं आहे.
हा ना, ठीक आहे, चालतंय मित्रांनो. हा कांदा बघू शकता, सुपर क्वालिटी बियाण्यांसाठी हा क्वालिटी बघू शकता. एक साईज मध्ये कांदा आहे, सुपर क्वालिटी मध्ये. ठीक आहे, चालेल चालेल.
काही दिसत नाही रे.
किती गेले? नऊशे ऐंशी रुपये. मित्रांनो, गोल्टी आहे, नऊशे ऐंशी रुपये झाली गोल्टी, ॲव्हरेज क्वालिटी मध्ये. कुठले दादा?
हा सारखे.
आज सर केले. याच्या आधी आणली होती गोल्टी, काय भाव जायची तेव्हा?
एकोणावीसशे ऐंशी, दोन हजार रुपयापर्यंत.
आज डायरेक्ट हजार निघ. बर, काय भाव गेले कांदे? तेराशे रुपये. मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा हा, ॲव्हरेज क्वालिटी येईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक हजार तीनशे तेराशे रुपये झाले. ठीक. कुठले काका? तांग सतरा सतराशे एकाहत्तर रुपये, एक हजार सातशे एकाहत्तर.
एकाहत्तर.
कांदा क्वालिटी मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये सुपर क्वालिटी ड्राय माल आहे, डबल पत्ती कांद्याला. क्वालिटी बघू शकता, सतराशे एकाहत्तर रुपये, पावणे अठरा जवळपास. कुठले दादा कांदे आपले?
दोन्ही.
धन्यवाडी. याच्या आधी होते का मागच्या आठवड्यात? किती रेट झाला होता?
साडेसव्वीस.
साडे सव्वीसशे रुपये. आज भरपूर फरक पडला भाऊ.
लय फरक.
कसं काय ॲव्हरेज, कसं काय तुमच्या इकडचा आणि या बाजारात परवडतंय का यावर्षी?
ॲव्हरेज काही नाही. नाही परवडत.
या बाजारात होत नाही. सरासरी किती पाहिजे होता आता सर,
सरासरी तो चालू होता, चांगला होता, सत्तावीस अठ्ठावीस तीन हजारपर्यंत.
जेव्हा आधी जात बियाणांपर्यंत जात होते ते कांदे? ठीक आहे, चालतंय. हा किती गेला काका?
दोन हजार सव्वीस.
दोन हजार सव्वीस रुपये. मित्रांनो, कांदा क्वालिटी डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. दोन हजार सव्वीस रुपये झालाय. कुठला कांदा हा?
बेनवाडी.
बियाणं कोणते आपले?
गणपती.
घरगुती बियाणं. ठीक आहे, दोन हजार सव्वीस. किती दिवस झाले तरी याला काढून?
आठ दिवस झाले.
आठ दिवस. ठीक आहे दादा.
गेले साडेसतरा.
साडे सतराशे रुपये हा झालाय मित्रांनो, एक हजार सातशे पन्नास रुपये. कांदा क्वालिटी हा पण चांगली मित्रांनो, वाढलेला आहे, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. साडे सतराशे रुपये. देणेवाडी. हा किती गेला दादा? सोळाशे साठ रुपये, एक हजार सहाशे साठ रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार सहाशे साठ, सोळाशे साठ रुपये. ठीक आहे. देणेवाडी का? अठराशे एकसष्ट रुपये. मित्रांनो, सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईज मध्ये कांदा आहे. अठराशे एकसष्ट रुपये, सुपर आहे.
चौदाशे एकाहत्तर रुपये मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी चौदाशे एकाहत्तर रुपये. कुठले माऊली?
परसूल.
परसूल चांदवड. काय परिस्थिती कांद्याची यावर्षी?
कांदे काय चार बी घेतले एवढे कांदे.
ॲव्हरेज कमी आहे यावर्षी. बाजारभाव अपेक्षित भेटतोय
आता काय काय आम्हाला बसता ना
तरी मागच्या आठवड्यापेक्षा या आठवड्यात किती तरी सरासरी?
तरी हजार रुपये मार्केट तुटलं.
हा ना, ठीक आहे, ओके चालतंय. पंधराशे रुपये हा झालाय मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये गोल्टा साईज येईल मित्रांनो. क्वालिटी जबरदस्त डबल पत्तीमध्ये. ठीक आहे. कुठले दादा? हा सर केडे. तुम्ही कुठले माऊली? कनकापूरचा. आपला कोणता कांदा आहे? लाल आहे कोण? ठीक आहे. लाल कांदे बहुतेक तिकडे तुमच्याकडे. ओके चालेल. गोळा माल आहे मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे सगळा. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, सगळा मोठ्या साईज मध्ये कांदा येईल हा. काय भाव गेले हो काका हे? एकवीसशे. बर, सुतारखेड्याचा कांदा आहे मित्रांनो, एकवीसशे रुपये. साईज मोठ्या साईज मध्ये सगळं. बियाणं कोणते काका आपले? घरगुती बियाणं आहे. ओके. सतराशे रुपये आसरखेडचा आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, एक हजार सातशे रुपये आसरखेडे. आपला आहे का? बर मित्रांनो, हा पण सुपर क्वालिटी गुलाबी कलर मध्ये कांदा क्वालिटी बघू शकता. संपूर्ण वाळलेला कांदा आहे हा पण. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईज मध्ये, मीडियम साईज. काय गेला हो दादा?
चोवीसशे.
चोवीसशे रुपये. कुठला कांदा आहे आपला? मतेवाडीचा कांदा आहे मित्रांनो, चोवीसशे रुपये, टू थाउजंड फोर हंड्रेड, चोवीसशे रुपये झालाय. कोणतं बियाणे आहे आपले?
साधाच.
घरगुतीच. बरं, किती गेला? पंचवीसशे रुपये मित्रांनो. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो हे कांदे, क्वालिटी बघू शकता, टॉप क्वालिटी, वाळलेले कांदा आहे पूर्ण एक साईज मध्ये, पंचवीसशे रुपये झालाय. कुठला कांदा?
आसरखेडे.
हा सरकडे. बियाणं कोणतं आहे आपले?
घरगुती.
घरगुती बियाणं. ठीक. हा. काय भाव झाला? अठराशे. मीडियम मिक्स आहे मित्रांनो कांद्यामध्ये, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठा मीडियम आहे थोडासा. अठराशे रुपये झाला, एक हजार आठशे. कुठले दादा कांदे? आसरखेडे. किती फरक पडला तरी काल परवा?
मग दोन हजार रुपयाचा डिफरंट पडला त्याच्यात.
हा ना, नाही नाही आता मागच्या आठवड्यात तुलनेत हजार रुपये.
हजार हजार.
ठीक.
साडे पंधरा पंधरा एकसष्ट.
पंधराशे एकसष्ट रुपये. हा पण मीडियम साईज मध्येच मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, पंधराशे एकसष्ट रुपये झालाय, एक हजार पाचशे एकसष्ट. कुठले दादा कांदे? हरणो. ठीक.
आज सतराशे सव्वीस.
सतराशे सव्वीस रुपये, सव्वा सतरा रुपये झाला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता. हेच कांदे मागच्या आठवड्यात किती जायचे तुमचे?
हे कांदे तीन हजार बत्तीसशे तेहतीस.
हा ना, ठीक आहे. तीन हजारच्या पुढेच आहे कांदे विकायचे मित्रांनो. आज सतराशे सव्वीस रुपये झाले. ठीक.
तेवीसशे
तेवीसशे सव्वीस, सव्वा तेवीस रुपये.
तेवीस सव्वीस
ठीक, तेवीसशे सव्वीस रुपये हा झालाय मित्रांनो. सुपर क्वालिटी, क्वालिटी बघू शकता, तेवीसशे सव्वीस रुपये. ठीक आहे. असर केटे दादा, याच्या आधी किती विकला होता?
असं पाच टक्के
नाही नाही म्हणजे भाव भाव
भाव गेलता ना शेहेचाळीस.
शेहेचाळीसशे पर्यंत गेला मागच्या आठवड्यात.
मागच्या आठवड्यात गेलता एकोणचाळीस.
ठीक आहे, चालतंय.
नमस्कार करण भाऊ.
नमस्कार माऊली, काय परिस्थिती आहे आज मार्केटची?
आज काहीच नाही भाऊ
मांदे
आज किती गेले आज, कितीने फरक पडला?
परिस्थिती. एकोणावीसशे मस्त फरक पडला, सातशे आठशेचा फरक पडला.
सातशे आठशे रुपयाचा दोनच दिवसात सातशे आठशे.
मग दोनच दिवसात
फार कुठचा तयार झाला.
ठीक, सातशे आठशे रुपयाचा फरक पडलाय मित्रांनो याच कांद्यांमध्ये. हे कांदे जवळपास तीन हजारच्या पुढेच विकायचे का हो काका मागच्या आठवड्यापर्यंत?
मागच्या आठवड्यात ते घरगुती.
कोणतं बियाणे आपले? ठीक आहे. आजचा किती भाव आहे? एकोणावीसशे पक्का एकोणावीसशे रुपये.
एकोणावीसशे पक्का. हा.
ओके, धन्यवाद. चोवीसशे अकरा रुपये मित्रांनो, हे सुपर क्वालिटी कांदा आहे, हा चोवीसशे अकरा रुपये झालाय. कांदा क्वालिटी बघू शकता, दोन हजार चारशे अकरा रुपये. कोणतं बियाणे आहे दादा आपले? गाव कोणतं आपलं? ठीक दादा,
काय मारली पारा सतराशे गेला.
सतराशेच रुपये गेलाय मित्रांनो. हे कांदे मित्रांनो सुपर क्वालिटी कांदा आहे. बाजारभाव कमी झाल्यामुळे थोडे शेतकरी नाराज आहे आज. सतराशे रुपये झाले. ठीक आहे. याच्या आधी किती गेला होता माऊली आपला? पस्तीसशे पर्यंत विकलाय तुम्ही. ठीक आहे. सतरा दोन्ही चौतीस, निम्म्याचा फरक पडला. दोन हजार रुपये, टू थाउजंड रुपीज, दोन हजार रुपये झाले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. तांगडी का तुमचं आहे का?
हा, चांगलं.
बरं. बोली अठराशे रुपये, एक हजार आठशे.
अठराशे रुपये.
कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, अठराशे रुपये झालाय. थोडा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. अठराशे. कुठले दादा?
तांगडी.
तांगडे. बियाणं कोणते आपले?
चायना.
चायनाच आहे. ठीक. गोल्टाच आहे ना? सोळाशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गोल्टा सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. सोळाशे. कुठले दादा? मतेवाडी. ठीक आहे. सोळा ऐंशी. साडेसतराशे रुपये मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, साडेसतराशे रुपये, एक हजार सातशे एक्कावन्न. कुठले दादा कांदे?
मत्तेवाडी.
याच्या आधी काय भाव विकले होते आपण?
मस्त एकशे इकले, एक्केचाळीस इकले.
म्हणजे निम्म्याने जवळपास आजचा बाजारभाव, म्हणजे कमीत कमी मागच्या आठवड्याच्या तुलनेत आज सात आठशे रुपयांनी कमी झाले भाऊ.
कमी झाली.
ठीक आहे, चालते.
ये सतराशे अकरा.
सतरा अकरा. कुठला कांदा आहे?
शिरसाने.
शिरसानेचा कांदा आहे मित्रांनो, सतराशे अकरा रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये. ठीक आहे. कोणतं बियाणे आहे आपले? घरगुती. शिवाजीनगरचा कांदा आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, एक साईज मध्ये सुपर क्वालिटी ड्राय माल आहे, डबल पत्ती कांद्याला. दोन हजार पूर्ण झालं का? बर. आपला किती झाला माऊली? सोळाशे रुपये. नांदूर टेकचा कांदा आहे मित्रांनो, सोळाशे रुपये झाला. कांदा क्वालिटी बघू शकता, थोडा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, सोळाशे. ठीक आहे. काय परिस्थिती काका आजची?
काय आज लय डाऊन झालं ना.
मागच्या आठवड्यात होते का तुम्ही? काय भाव विकला होता तेव्हा?
पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस
ठीक आहे, म्हणजे जवळपास सातशे आठशे नऊशे रुपयाचा फरक पडला बाबा.
वाला आहे आता.
ठीक आहे. ॲव्हरेज म्हणजे कसं काय या वर्षी ॲव्हरेज वाढेल का सरासरी एवढंच राहील?
बऱ्यापैकी काही एवढं खास ॲव्हरेज नाही.
पण मग आता थोडी आवक वाढायला सुरुवात झाली तर.
जे आमच्या आता जवळ संपत आले, मागचे वाढतील आता.
ठीक, चालेल चालेल. आपला किती गेला दादा?
पंधरा चाळीस.
पंधराशे चाळीस रुपये. हा मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी पंधराशे चाळीस रुपये गेला. शनिवारी काय?
तुम्हीच होते.
हा बरोबर, ठीक आहे, चालतंय. संपले का आता? का विरळायचं काम चालू आहे?
नाही नाही, सुरुवात झाली.
सतराशे नव्याण्णव रुपये हा झालाय मित्रांनो, अठराशे रुपये जवळपास. गुल लाल कलर मध्ये डार्क कलर आहे, क्वालिटी बघू शकता, अठराशे रुपये. कुठले दादा कांदे? बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुती. काय गेले हो दादा?
लय कठीण झालं आता सांगायला लाज वाटते आम्हाला.
किती गेले हो?
चौदाशे रुपये
चौदाशे रुपये गेले. ठीक आहे. याच्या आधी मागच्या आठवड्यात होते.
होते, पण तवाय सतराशे जायला होते.
हा ना, हा ना, अवघड परिस्थिती.
आता जर नाही केली ना,
ठीक आहे, अवघड परिस्थिती झाली.
काहीच मजा नाही राहिली, जाळ करून टाकलं त्यांचं.
काय ॲव्हरेज परिस्थिती आणि बाजारभाव काही समतोल बसू ना?
अहो आवरेज तर नाहीच नाही आता. त्याच्यात थोडे कांदे येते, त्याच्यात असं वाटोळ होऊ राहिलं, काय मजा आहे?
बाजारभाव अपेक्षित नाही भाऊ.
नाही, काहीच नाही, येणं काहीच होणार नाही.
कमीत कमी आता सध्या किती पाहिजे होता बाजारभाव?
कमीत कमी कांदे पंचवीसशे रुपये विकायला पाहिजे, पंचवीसशे ते तीन हजार रुपये विकायला.
बरोबर, कमीत कमी मध्ये भाऊ, तेव्हा काहीतरी परवडते.
मग तरच काहीतरी भेटेल, नाही ते काहीच भेटणार नाही. येणं वाटोळ होऊन जाईल सगळं. आता येणं तर लावलीच लावली, पण येई नाही वाट लावली आता.
पावसाने पण असे नुकसान आहे. हा ना, अवघड परिस्थिती आहे.
येई नाही सपाटा करून लागला सगळा.
हा किती गेला दादा? पंधरा सत्तर. कुठला कांदा आहे? शिरसाण्याचा कांदा आहे मित्रांनो, पंधरा सत्तर रुपये झाला. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक. तर मित्रांनो परिस्थिती अशी आहे जी आता आपण सुपर क्वालिटी बघायला मिळाले ते सगळे कांदे मित्रांनो एक्सपोर्ट क्वालिटी आणि बेण्यांच्या क्वालिटीचे कांदे ट्रॅक्टरमधील. त्याच्यामध्ये पण आपण सरासरीचे पण बाजारभाव घेतले ते पण बघा. आणि हेच बाजारभाव बघू नका का हा कांदा पंचवीसशे रुपये गेला ना, तेवीसशे रुपये गेला ना, दोन हजार रुपये गेला. पण जो सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे मित्रांनो तो चालू आहे पंधराशे ते सोळाशे रुपयेपर्यंत आपल्याला बघायला मिळाली. शनिवारच्या तुलनेत कांदा बाजारभावात मोठ्या प्रमाणात बदल होईल मित्रांनो. आवक पण वाढली आणि एक्सपोर्टच्या निर्यातीच्या काही अंतर्गत बातम्यांमुळे थोडंफार बाजारभावात बदल झालाय. तर मित्रांनो बाजारभाव तसे बघायला गेले तर बाराशे तेराशे रुपयेपासून तर पंचवीसशे आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडील कांदा बाजारभाव परिस्थिती काय निघाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघत जा मित्रांनो, नाही तर तुम्ही बघाल दोन तीन ट्रॅक्टरचे नगन म्हणाल बा बाजारभाव तुम्ही एवढेच दाखवले तेवढेच दाखवले. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.